नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल मित्रांनो वीस मार्च दोन हजार चोवीस ला आयुषचा वाढदिवस होता आणि आपण सर्वांनी त्याला भरभरून मेसेजमध्ये, कमेंटमध्ये आपण सर्वांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मित्रांनो सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो, खूप खूप आभार.
त्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो कालचा जो तारीख होती वीस मार्च, वीस मार्च मित्रांनो माझ्या वडिलांची अंततारीख होती मित्रांनो. आणि वीस मार्च दोन हजार एक ते वीस मार्च दोन हजार अकरा हे तब्बल दहा वर्षांनंतरला आमच्या आयुषचा जन्म झालेला आहे मित्रांनो. तर नक्कीच माझ्या वडिलांचा तो जन्म आहे असं मी मानतो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो माझ्या आयुषचे जे वर्गमित्र होते, मित्र मैत्रिणी सर्व होते, हे सर्वजण वाढदिवसाला आले होते. आणि जो वाढदिवस आम्ही करणार होतो फॅमिलीमध्ये, म्हणजे घरगुती करणार होतो, पण त्या सर्वांनी तो वाढदिवस खूप उठून असा साजरा केलेला आहे. तर त्यांच्या आपण व्हिडिओ सुद्धा काढलेली आहे छोटी मोठी. तर मित्रांनो ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघण्याचा एकदा प्रयत्न करा आणि ती व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. फक्त त्यामध्ये एवढंच असेल की ज्या सॉन्गमध्ये डान्स केलेला आहे ते ते सॉन्ग नसून आपण तिथे वेगळे गाणी ठेवू.
आमचे व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
तर चला मित्रांनो, एकदा पुन्हा तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
सारे लाईक आणि शेअर पण करा. हा.